हो मॅडम, माझं नाव सविता गोस्वामी, मी chandwad येथून आहे. मी या फॅमिलीमध्ये येऊन 5 महिने झाले. तर मला खूप डिसऑर्डर होते मॅडम, कंबरदुखी, गुडघेदुखी, मायग्रेनचा प्रॉब्लेम होता आणि वजन पण खूप कमी होतं मॅडम. तर या सगळ्यामधून मी आता पूर्णपणे मुक्त झाले आहे मॅडम आणि वजन पण माझं 5 किलो वाढलेलं आहे.
वाव, ग्रेट, खूप छान. आणि जे दुखणं होतं ते कमी झालं?
आणि पूर्णपणे हॅपी आहे मॅडम या फॅमिली. काय मॅडम?
जे दुखणं होतं ते कमी झालं?
हो हो, पूर्णपणे मॅडम.
वाव, आपण खुश आहात आज?
हो हो, खूप मॅडम, खूप हॅपी आहे.
आणि काय बदल जाणवतो जेव्हा वेट वाढतं अंडरवेट असताना?
हा, वेट वाढल्यानंतर का मॅम?
येस, वेट वाढल्यानंतर कसं वाटतं?
हो, छान वाटतंय मॅडम. कमी असले तरी मॅडम अशक्तपणा जाणवणं, एनर्जी नसणं, कामामध्ये आळस असणं, पण आता वेट आता आयडलवर थोडंच राहिलेलं आहे मॅडम, तरी पण खूप एनर्जी वाटते कामामध्ये आणि बरेच सगळे डिसऑर्डर पण कमी झाले.
येस येस, खूप छान, खूप छान.